मिरजेच्या गणेश तलाव येथे एका तरुणाचा धारदार शस्त्राने हल्ला करून निर्घृणपणे खून, टोळी युद्धातून खुनी हल्ला. मिरज येथील गणेश तलावाजवळ एकावर धारदार शस्त्राने तरुणाचा निर्घृणपणे खून करण्यात आला. निखिल कलगुटकी राहणार मिरज असे मयत तरुणाचे नाव आहे. टोळी युद्धातून हा खुनी हल्ला झाल्याचा संशय व्यक्त केला जातोय. याबाबत माहिती अशी की राजकीय वादातून आणि जुन्या वादातून त्यांच्यावर हल्ला झाल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. मयत निखिल कलगुटकी याला काही जणांनी शनिवारी रात्री गणेश तलाव येथे बोलावून घेतले. त्यानंतर त्याच्यावर धारदार हत्याराने हल्ला केला. डोक्यात वर्मीघाव बसल्याने निखिल हा रक्ताच्या थारोळ्यात खाली कोसळला. यानंतर हल्लेखोरांनी घटनास्थळावरून पलायन केले. याबाबत माहिती मिळताच निखिल कलगुटकी याच्या मित्रांनी, नातेवाईकांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यानंतर त्याला उपचारासाठी मिरज शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. परंतु अतिरक्तस्राव झाल्यामुळे निखिल याची प्रकृती चिंताजनक बनल्याने उपचार सुरू असताना त्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. घटनास्थळी पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक कविता बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, पोलीस निरीक्षक किरण रासकर यांच्यासह अधिकारी कर्मचाऱ्यांनी धाव घेतली. मिरज शहर पोलीस आणि स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पोलिसांनी हल्लेखोरांच्या शोधासाठी पथके रवाना केली आहेत.